एकटं एकटं नुसतं एकटं मुंबईमधल्या कालव्यातनं लांब एकदम लांब रस्ता जाम व्हायला लागला काय राव माझ्यामुळं. <laughs> पाठीमागे गाडी थांबली या, एका पुढल्या साईडला गाडी थांबली या. आणि जे लोकांचं प्रेम भेटतंय का नाही ते लय भारी. आपण कुठं हा काय चाललंय ताई? हर हर महादेव. आयुष्यामध्ये पहिल्यांदा असं झालं असेल का नाही, पार्सल यायच्या आधी माणूस येऊन थांबलाय पार्सल घ्यायला. ही जी मेट्रो बघताय निघालेली, ही मेट्रो तुम्हाला सात मिनिटानंतर ना सगळ्या ही गोष्टी आहेत नाही मुंबई तुम्हाला दिसणार नाही, मी दिसणार तुम्हाला डायरेक्ट खुल्या वादीमध्ये. तर हर हर महादेव मित्रांनो, मी M H forty rider, स्वागत आहे तुमचा आपल्या आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये. आता माझी सायकल आहे आणि सायकल चालत आहे आमचं भाऊ, आमचं आमचं दिलीप भाऊ चालला सायकल घेऊन येतं. समधी सायकल लोड केली हा. रात्रीच्या वाजले ते साडे नऊ. आणि आता तर तुम्हाला प्लॅन सांगतो, टायटल थंबनेल बघून समजा गोष्टी तुम्ही समजून गेला असाल की तुमचा गणेश भाऊ आहे ना सायकल घेऊन चालला की वेगळ्या दुनियामध्ये निघालेला आहे. आता म्हणलं आपण गड किल्ला केलं पाहिजे. तर पाठीमागच्या पण ब्लॉगमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की आपण गड किल्ल्याकडे निघणार आहे. नसन व्हिडिओ बघितला तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, लवकर चेक करा. तर आम्ही निघालेलो आता सायकल घेऊन. हो कुठं निघालो या नीट ऐकून घ्या आणि संपूर्ण ब्लॉग बघा. हे प्लॅन मी अजून कोणासंग शेअर नाही केला, तुम्हाला सांगतो. मी महाराष्ट्रामध्ये सगळा गड किल्ला आपल्याला करायचा या आणि बघायचं आहे गड किल्ले कसं आहे, जिवंत गड किल्ले बघायचं आहे ना. ही सायकल आहे ना, असला मी दिंडोशीमध्ये, मुंबईमध्ये, गोरेगावमध्ये, तिथनं आपली सायकल आपल्याला न्यायची या छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनलमध्ये. तिथं आपलं तिकीट काढणारे भाऊ आहेत, त्यांच्यापाशी जाऊन आपली सायकल बुकिंग करायची या, तिथं ठेवायची या. उद्या सकाळी आपल्याला साडेपाच वाजता ट्रेन आहे या, ते आपल्याला नाशिक रोडला सोडणार. आता नाशिकमध्ये सायकल लोड करून का घेऊन निघालो या, ही गोष्ट तुम्हाला थोड्या वेळानंतर सांगतो. पण त्या म्हणता
अरे लय तुझे व्हिडिओ बघितले भाऊ.
अरे हो, धन्यवाद धन्यवाद, प्रेम आहे प्रेम भरपूर. कसं काय राव, कसं ओळखलं तुम्ही हो लगेच?
बस आहे, तुझे रोज व्हिडिओ बघतो यार.
अरे धन्यवाद.
जितेंद्र माझ्या घरी जाऊन आलास, आरेमध्ये जाऊन आला फिल्म सिटीमध्ये.
हा right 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 right. कुठला तुम्ही, कुठला आहे तुम्ही?
बाकी कसं? मी पुण्याचा आहे, रांजणगाव.
पुण्यातला आहे. इथं कुठं असता या?
रांजणगाव इथे म्हणाला इकडे पटवड्याच्या खाली.
होय का?
हा, कुठे झाला आता?
आता मी निघालो, आम्ही आता नाशिककडे.
नाशिककडे झालाय.
हां होय, आम्ही त्र्यंबककडे निघालो, हरिहर किल्ला.
नाशिक माझी सासरवाडी पंचवटी. हरिहर किल्ला.
हां चला निघो.
चला चला, बेस्ट ऑफ लक. चल भेटूया. हा
खरंच भारी वाटलं भेटून ना. नाव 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 हेमंत काळे भाऊ भेटलेत, खरंच भारी, एक नंबर.
चल, हेमंत हेमंत काळे.
चला चला निघो.
चल बाय, चल या.
ओ हो मामा मामा मामा, ही मुंबईमध्ये चालताना जी गाड्यांचा आवाज आहे का नाही, कान फाडून टाकतोय, कान फाडून पूर्ण. गाड्याचा आवाज नाही पण हॉर्नचा आवाज लय डेंजर आहे. मी सदलाक ओबेरॉय मॉल शेजारी हे बघा, सायकल फुल लोड आहे या, एकदम चमकती सायकल माझी.
बसून बसून बोर व्हायला लागलं, त्यामुळं मी आलो छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल आणि मुंबईचं नग महानगरपालिका बघण्यासाठी. ह्याला रात्रीच्याला जी लायटिंग दिसते ना, अरे नाद नाही करत, इतकी भारी लायटिंग दिसते. बघितलं हे बघा काय लायटिंग दिसते. अय गाडीवालं आले, बाईक रायडर ते बघितला. तरी लायटिंग कमी, जिथपर्यंत माझं पण लायटिंग कमी आहे, नाहीतर इतकं भारी लायटिंग दिसते ना. ही बघा कशी दिसते या, पूर्णपणे अशी लाल लाल लायटिंग आहे. सायकल ह्याच्या आतमध्ये तिकडे माझी.
बोल ना.
ओके, मस्त भारी वाटलं भेटून.
मस्त, एक नंबर वाटलं.
<laughs>
हो, असंच अजून प्रगती होऊ दे अजून सगळीकडे भरपूर.
धन्यवाद धन्यवाद.
तुझे फॅन फॉलोइंग एक नंबर आहे मला लय आवडलं.
एक नंबर, एक नंबर.
अहो तुमच्यामुळेच आहे हो समजा,
ओके
<laughs> नाही
तुम्ही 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 मदत केली ह्या समजा
चालते चालते.
तसं नाही, तुझं तू स्वतःच्या पाया उभा राहून तू बरोबर मेंटॅलिटी करून तसं तू तुझं करिअर घडवत चाललाय.
गोष्टीमध्ये. हा लाईट बंद झाली
लाईट बंद केली, बाराच्या नंतर बंद होती.
बाराच्या नंतर बंद, बारा वाजल्या मग माझं तिकीट काढायला जायला लागेल ना आता मला.
बारा वाजले काय? अकरा पंचावन्न.
हा फोटो काढत होतो वर आणि फोटो काढत होतो, मग मला तिकडं बघितलं एक दोघा जणांना बघितलं, अरे ते सायकलवाले हमखास सायकलवाले. ॲक्च्युली मी एका ना एका पोलीस मॅडमची मी एक रील काढली होती आणि टाकली होती इंस्टाला, ती हा मरीन ड्राईव्ह, ती भरपूर व्हायरलमध्ये गेली.
मरीन ड्राईव्हला
त्यानंतर ना मला ह्यांना ओळखलं भरपूर अशी. ओके <laughs> चालतंय. मुंबई पोलीस म्हणलं का नाही इशे हार्ड आहे बरं सांगतो. काय चाललंय तर जागोजाग मला इतके भेटते ते का नाही, म्हणजे काय सांगायचं. शेवटचा दिवस आहे मुंबईमधला आजचा, निघालो आता मुंबईचा लास्टचा ब्लॉग आहे माझा.
महादेव.
हर हर महादेव. ताई काय चाललंय? मस्त. आम्हाला ओळखलं का नाही? अरे वा.
पहिलं तर आमच्या मॅडमनीच ओळखीलं.
मुंबईमध्ये हा मेन गोष्ट काय ना, मला मुंबईमध्ये ओळखते तर मला ह्या गोष्टीचं भारी वाटतं. एवढ्या मोठ्या सिटीमध्ये आपल्याला कोण ओळखतं, मग एवढी माणसं ओळखते तर ही लई गोष्ट भारी वाटते या.
हम्म, बरोबर. नाही, तुझी फॅन फॉलोइंग एक नंबर झाली, फेमस झाला बाबा, <laughs> जग जिंकलंस तू. <laughs>
<laughs> प्रेम आहे आपण की या. चला सायकल आहे इथं लावलेली आहे. ही आपली कुरिअर होणार नाही सायकल. हे रेल्वे स्टेशन आहे पूर्ण, सी एस टीचं स्टेशन आहे मोठं. चेकिंग होते, पोलीस साहेब इकडं मस्त खतरनाक मग चेकिंग करतात आहे. आणि ही सायकल आहे माझी. जसं बारा वाजून वीस मिनटं होतील ना त्यावेळेस मला तिकीट उद्याचं मिळणार. मित्र म्हणतोय घरी न जाता झोपण्यापेक्षा इथं झोपलेलं परवडेल मला. बघू काय होतं ते. सायकल मी बुकिंग बिकिंग करून समधी काम आवरून सायकल तिथं ठेवली या. पण एक गोष्ट आहे ती माझ्या संग अजून झालेली आहे, ती काय आहे तुम्हाला पुढं सांगतो. सध्या गाडीवर आहे. अक्षय भावना त्यांचा एक जोडीदार मला नेण्यासाठी त्यांना पाठलेला आहे. भाऊ नाव काय आहे? प्रदीप. प्रदीप भाऊ मला घेण्यासाठी आलेला इथं. आता ही मला रूमवर सोडणार ऑफिसला, तिथं मी रात्री त्याला झोपणार. सध्याला टायमिंग झाला साडेबारा आणि मुंबईमध्ये फिरतो या. हे बघा एकदम मस्त मध्ये. आता बघू, भूक तर त्याला थोडी जास्त काही नाही, मला नॉर्मल भूक आहे. बघू काय भेटलं तर, नाहीतर जाऊ झोपू. सकाळच्याला पहाटे पाचला आंघोळ करून रेल्वे स्टेशनला पाच वाजून पंधरा मिनिटांना पोहोचायचं, कारण की साडेपाचची आपली ट्रेन आहे. तर चला जाऊ बघू. अय दोन वाजता झाली.
भावांना दोन वाजता चालते आणि रात्रीचे दोन वाजता मी सलग ससून डॉकमध्ये पोहोचलेलो आहे आमच्या अक्षय भाऊच्या ऑफिसवर. इथं आपला सत्कार पण चालतं एका ठिकाणं. हे बघा, इथं मी झोपणार नाही. भाऊला म्हणलं मी झोपतो खाल, तर भाऊ म्हणते तर नाही नाही तुम्ही वरच झोपा. मान मान सन्मान फक्त मराठी माणसांकडूनच मिळतो, हे लक्षात राहून द्या कधी पण एक गोष्ट. मी झोपतो, मी थकून गेलोय जाम. वजन समजा का संग चाललंय समजा वजन. हां व तुम्हाला मगाशी मी काय म्हणलो होतो की वजन मी कशामुळे संग घेऊन आलतो, ह्याच्या पाठीमागचं लय एक लय मोठं कारण आहे ना. मला तिथं मी त्यांना म्हणलं की हे जे वजन आहे ना हे लाख पुढं पाठवा. ती म्हणले नाही असं पाठवता येत नाही आम्हाला, दिल्लीला पाठवलेले ना त्यावेळेस आपलं हे समजा सामान समजा टोटल सामान गेलं तर फक्त वेगळा बॉक्स आपण केला होता. पण ह्यांना असं का नाही केलं मला काय माहीत नाही. पण जाऊ द्या, असू द्या, जे होतं ती चांगल्यासाठीच होतं. आता मी झोपतो. पहाटं मला साडेपाचला निघायचं आहे. नाही नाही मला पाचला निघायचं आहे, म्हणजे साडेपाचला मी पोचून जाईन. साडेपाचची आपली ट्रेन आहे या. चला भेटूया उद्या सकाळच्याला. पाच वाजून पाच मिनिट झालती या. बघ करून झोपेतनं उठलोय आणि सकाळ सकाळी निघालो या. समजा सामान आवरले आता. आला मग नाही माझा आपला राव.
बंद झालं की काय माहिती काय झालं.
मला बी एक जणाचा फोन आला, मी तेव्हा उठलो पहाटे पाच वाजता. आता चला निघू. अडीच तास झोपलो, अडीच तास लईत लई. ट्रेन पाशी पोचलेली बघा सांगतो. ही आपली शीट आहे इथं. जाऊ मग.
ओके.
लय मदत केली बघा, धन्यवाद हो. लय भारी वाटलं बरं का. कसारा में आपके भाई की एंट्री हो चुकी है. जी पूर्णपणे मोकळं मैदान आहे, सिटी नाही इकडल्या साईडला. थंडी वाजते या आणि मोकळं वातावरण आहे, लय भारी वाटतं या. आणि ह्याच ट्रेनमध्ये आपली सायकल पण आहे, पण कुठं शिटे आहे ना ते मला माहीत नाही नेमके. ह्या स्टेशनचं काम पण चालू आहे बघा. बघा कसाराचं नाव ऐकून होतो, आज आलो पण थोडं खाली उतारलो या. पाय दुखायला लागलं मला, जा थोडं चालावं म्हणलं. नाशिक रोडला उतरलेलो या. आयुष्यामध्ये पहिल्यांदा असं झालं असेल का नाही, पार्सल यायच्या आधी माणूस येऊन थांबलाय पार्सल घ्यायला, असं होऊन बसलं या. मी इथलं नाशिक रोडला आलोय. हे काय कागदपत्र आहे ते <clears throat> समजा ओके झालेलं आहे. <clears throat> Cup झाला थोडा कप, समजा ओके झालेलं आहे. आता फक्त सायकलची वाट बघतो, सायकल माझी यायला लागली आहे. सायकल आली दोन ते तीन मिनिटामध्ये सायकल येईल. जशी सायकल येईल मग त्यावेळेस आपण इथनं समजा सामान घेऊन निघू आपण नाशिकमधनं, नाशिक रोडनं सरळ निघू आपण हरिहर किल्ल्याकडल्या साईडला. हरिहर किल्ला बघायची इच्छा झाली रे लई जास्त, लई जास्त रे लई जास्त. म्हणजे सायकल सामान समजा फिटिंग करून सायकलचा जी लोक आला आहे ना ते सांगतो मला एक नंबर आला आहे. फक्त इथं मग इथलं आहे ना इथलं सामान ठेवलं मी काढून, ते काय सामान आहे तुम्हाला नंतर दाखवतो. आपला फ्लॅग पण लावला आहे, फ्लॅग मी नवीन लावला आहे ह्या बारशीनं. आता माझ्यापाशी एक्स्ट्रा फ्लॅग होता मी घेतलेला, ते लावलेला आहे. आता मला निघायचं ह्या रस्त्यानं. इथून सदतीस किलोमीटरपर्यंत इथनं आपल्याला त्र्यंबक पडतं या. त्र्यंबकेश्वरमधनं नंतर मग आपण हरिहर किल्ल्याकडे जाणार दर्शन करून. बहुतेक हरिहर किल्ल्याकडे मला वाटतं उद्याला पोहोचल मी. चला बाकीच्या समजा गोष्टी तुम्हाला रस्त्यामध्ये सांगतो, कसं आलो काय आलो. चला नाशिकमधल्या भावांचं जे रिॲक्शन आहे का नाही तुम्हाला सांगतो, म्हणजे कुणालाच माहीत नाही बरं का मी आलो हे कुणालाच माहीत नाही अजून, पण आलोय आता शेख. माझा प्लॅन झाला का काय तुम्हाला सांगतो मी.
माझी मुंबई पूर्ण फिरून झाली होती. मग नंतर ना म्हणलं आपण गड किल्ले फिरू, पण अलिबागमधनं नंतर निम्यातनं खाली जाण्यापेक्षा मग मी काय विचार केला की नाही बाबा म्हणलं आपण वरून चालू करू. आवडता किल्ला हरिहर आहे, चला म्हणलं हरिहर किल्ल्यावरून स्टार्ट करू. तर आता हरिहर किल्ल्या साईडला निघालोय, त्र्यंबकचं दर्शन घ्यायचं आणि मग नंतर ना हरिहर किल्ल्यावर जायचं आणि हरिहर किल्ल्यावरनं मग नंतर ना खाल्ल्या साईडला कोल्हापूर खाल्ल्या साईडला आपल्याला राईड करत करत जायचं या.
मग निघाले.
हो,
अरे वा, एकदम मस्त.
तुम्ही
आपला नाशिक.
नाशिकच? अरे वा, नाशिक लय भारी वाटतंय. काय चाललंय? अरे नाशिकमध्ये आले आले काय राव स्वागत आहे माणसांचं, एवढी बाई भेटायला लागली नाही म्हणजे. हा मग हा काय चाललंय ताई? हर हर महादेव. इतकं जास्त प्रेम भेटतंय ना, काय सांगायचंय, नेक्स्ट लेवल.
त्र्यंबकवरून कुठं यात्रा आहे परत?
तर हरिहर किल्ला हो, घ्या ना घ्या ना फोटो घ्या, त्यात काय एवढं.
अरे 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 एक फोटो. Thank you.
Okay असू द्या. कुठं निघाला इकडं तुम्ही?
इथंच आहे मी, इथंच राहते, इथे जॉबला आहे.
अच्छा अच्छा अच्छा, बर बर बर. काय सांगायचं, जी स्वागत व्हायला लागलंय का नाही, एवढी भारी लोक भेटायला लागले का नाही. काय चाललंय?
एकदम मजेत.
अरे वा, अरे एवढी माणसं न सांगता. <laughs> अरे यार नाशिकली पब्लिक खरं डेंजर आहे गड्या, लय भारी वाटलं राव, लय. कालवा जे आहे ना, कालवा कालवा ज्याला म्हणते ना, ती कालवा नॉर्मल थोडा कमी झाला या, त्यामुळं बरं वाटतं या. मुंबईमध्ये इतका बेकार हरण्याचा आवाज असं नाही, पा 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 पा, आणि इथं आल्यावर जे भारी वाटायला लागलंय का नाही, म्हणजे ते शब्दामध्ये गोष्ट सांगता येत नाही त्या मला.
रोज किती किलोमीटर चाललं जात आहे?
रोज असा जर रोड असेल ना तर जास्त काय नाही, पण दिवसाला मी चालवतो शंभर किलोमीटर निघतं. त्या दगडावरून त्यानं गाडी घातली ना, दगडावरून घातली गाडी अशी उडूनच गेली. वरती दगडाची का नाही, आता एक जणांनी तिकडं गाडी घेऊन आला आणि सरळ त्या दगडात घातली वर गाडी, आणि त्या दगडात म्हणजे गाडी जी उडली म्हणता का नाही, लय डेंजर बघा. माणसं आहे ती, भाऊ बिऊ सांगा एकदम मस्त मध्ये, आणि इतकं प्रेम आहे का ना नाशिकमधल्या लोकांचं, राव दिल खुशी होऊन गेला माझा तर. काय म्हणतो भावा?
अरे भावा, तू तिकडे गेला.
हो काय म्हणतो भावा, बोल.
जय महाराष्ट्र, जय श्रीराम भाऊ.
जय महाराष्ट्र. हा जय श्रीराम. काय चाललंय?
थांब भाऊ, स्नॅप करते.
बस मधून उतरला माणूस फोटो काढासाठी, बाप रे. हे भाऊ तर चालू गाडीत उतरलाय, चालू गाडीत ना. काय चाललंय? हर हर महादेव.
हर हर महादेव.
काय म्हणता?
काय नाही, बघतो मी तुमचे व्हिडिओ.
धन्यवाद राव, धन्यवाद.
काल तुम्ही जितेंद्र साहेबाचे इथं होते, बघितले ते व्हिडिओ.
हो होतो ना. चालू गाडीत ना का उतरला?
जाऊ द्या म्हणलं.
अरे गाडी गेली राव तुमची, काय गडे.
का बरं आहे ना?
आव लय भारी.
आता कुठं?
आता मी इकडे चाललो या, त्र्यंबकेश्वरला चाललो या.
त्र्यंबकला.
हा अरे काय प्रेम आहे, म्हणजे काय आपुलकी, काय काय आपुलकी हो राव. आपली महाराष्ट्रातली माणसं म्हणजे देव माणसं आहे ती बरं का, सांगतो तुम्हाला मी एक. काय प्रेम आहे राव लोकांचं.
हा भाऊ भाऊ प्रेम आहे प्रेम.
आज हॉटेलला गेलो तिकडं पाहिलं तर इकडं.
हर हर महादेव. काय म्हणता? ए काय चाललंय बरं? अशी लोक भेटते ती आपली का नाही तुम्हाला सांगतो मी. अख्ख्या रस्त्यानं माणसं आहे ती. सायकल तिकडे उभा कसं काय ओळखलं तुम्ही? सायकल लागले ना ह्याच्यावर.
जितेंद्र तुमच्या घरचा सर्व फोटो पाहिजे, व्हिडिओ.
अरे यार धन्यवाद, लय भारी वाटतंय, समधी भेटते ती. एक नंबर फुल मजा. मग अजून नाशिक मधल्या भावलोकांचं प्रेम खरंच खूप जास्त अप्रितिमय भावांनो, लय जास्त भारी वाटतं या. आता मी निघालेलो या त्र्यंबकेश्वरकडं. माझ्यापासून त्र्यंबकेश्वर भरपूर पंचवीस किलोमीटर आहेत ना, आणि म्हटलं मेन रोडवरती या. आणि लय म्हणजे आनंद झालाय, असा आनंद झालाय नाही, लय जास्त भारी वाटतंय मला. माझा आवाज जे आहे ना, आवाज फाटल्यागत आवाज आहे माझा. ऊन पडायला लागलंय पण थंडी वाजते या. इकडल्या साईडला थंडी भरपूर आहे. एक गोष्ट आहे, शांत शांत एकदम शांती आहे, लय भारी वाटतं, इतकी शांती आहे.
करता रील्स बघतो तुमचे
<laughs>
तुमचे रील्स आम्ही बघतो, खूप भारी करता तुम्ही.
धन्यवाद धन्यवाद ताई, धन्यवाद.
असंच कंटिन्यू राहू द्या, नाही तर सगळे ऑफिस सोडून ऑफिसच करतात, हे कोणी करतच नाही.
हो अहो नक्की हो,
Nine to five work करतात.
right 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 right, वा धन्यवाद हो, खरंच लय प्रेम, खरंच एवढं प्रेम आहे का नाही नाशिक मधल्यांचा माझ्यावरती.
Continue continue, all the best.
आका म्हणजे पाठीमागं पूर्ण चौक जाम झालता, पूर्ण चौक, आणि एवढी भेटली, इतकं प्रेम आहे का नाही, लय जास्त भारी वाटतं या. नाव काय आहे?
आणि त्यात आप you win
नाव काय आहे? हेल्मेट लावून चालला तू.
बोल ना.
Thank you thank you they, thank you they, thank you thank you thank you thank you. वा धन्यवाद ताई, धन्यवाद धन्यवाद.
खूप भारी, खूप भारी, खूप आवडतं.
चालतंय या दमन.
काळजी घ्या.
हो हो हो. अरे यार काय राव, म्हणजे म्हणजे काय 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 कसलं प्रेम हो लोकांचं माझ्या, म्हणजे माझ्या बदली. अरे भले पैसा नाही कमवू द्या, पण माणूस की भाऊ, माणूस की हा, माणूस की भाऊ, माणूस की हा. चला मी नाशिकपासून थोडं पुढं आलो आणि त्र्यंबकेश्वरकडे जाताना सातपूर म्हणून एक छोटंसं ठिकाण लागतंय, त्या ठिकाणाला मी थांबलेलो या. ह्यांना माहीत नाही मी कोण आहे ती, तरी पण मी रस्त्यात जाताना मला थांबवलं, मला बोलवलं, मी आलो. तोंड धुतलंय तर आंघोळ गेलं नाही, सायकल इथं उभा केली. सर आम्हाला बघतात. सर आपलं नाव?
दीपक सोनार.
दीपक सोनार.
हा.
तर आम्हाला साहेब भेटलं तर या, आणि साहेब म्हणलं मी तुम्हाला ओळखतो. तर समधी अशी ओळखते ती रस्त्यानं जाताना का नाही सांगतो मला, पाठीमागं पूर्ण चौक जाम झाला होता पाक, आणि कोणाला माहीत नाही मी इकडे आलोय म्हणून. तसं आता विषय काय झाला सांगा, मी काल डायरेक्ट मुंबईमध्ये होतो, मी डायरेक्ट अचानक मी कुठली अपडेट दिली नाही, म्हणजे सांगितलं नाही कोणाला मी इकडे यायला लागलो म्हणून.
आणि डायरेक्ट इकडे माणसांना बघितलं की हैराण होते ते, अरे गणेश भाऊ इकडे कसं काय आला म्हणते डायरेक्ट, असं होतं या. तर भाऊनं भजीपाव दिलं, भजीपाव खातो, नाश्ता करतो आणि मग नंतर ना सनाट पडून निघतो. मी थांबलोय, जर आला कधीतरी या इथं हॉटेलवर या मस्त, म्हणजे तुमचा गणेश भाऊ इथं आला होता. एकदा आपल्या हॉटेलचं नाव काय आहे?
भावटी कॉर्नर, सातपूर नाशिक.
भावटी कॉर्नर, हा नागपूर नाशिकमध्ये या, सातपूर सातपूर हा सातपूर सातपूर नाशिकमध्ये जर आलं कोणी तर नक्कीच या या इथं.
सातपूर नाशिक, सातपूर नाशिक.
असं लोकेशन एकदम मस्त आहे. मी पावभाजी खातो आणि नंतर ना पुढे निघतो एकदम मस्त मध्ये. त्र्यंबकेश्वराला निघालो होतो आणि माझ्या पाठीमागं मला छत्रपती शिवाजी महाराजांचा एक स्मारक दिसला, जे पूर्णपणे धुळखात पडलेला आहे. ही बघा बघा इथं मग लोकांसाठी लोकांसाठी आपला राजा काय आहे हो? नाही म्हणजे काय आहे नेमकं, म्हणजे असं धुळखात पडून देतोय का? अहो हीच प्रतिमा नाही, आज नाही दुसरी प्रतिमा आहे पन्नास ते साठ फूट उंचीची. दोघा तिकडल्या कोपऱ्यात, दोघा तिकडे दोघा माझा राजा नाशिकमध्ये. नाशिकमधले भावांना एक सांगणार रे, ज्या राजानं आपल्यासाठी रक्त गाळलं ना, ज्या राजानं, त्या राजांचा इतिहास जपून ठेवा रे. आपल्यासाठी नुसतं आपल्यासाठी ही देव आहेत, देव अवतार आहेत आपल्यासाठी. अशी गोष्ट कर नका. मी जाऊन त्या गोडाऊनवाल्या जे बनवणार आहेत ना, मी त्यांना म्हणतो बा असं का ठेवलं इथं, काय कारण आहे असं ठेवायचं, बघू आपण विचारून काय म्हणतात ते. भाऊ काय चाललंय? मस्त. अरे ते महाराजांचा पुतळा तिकडे ठेवला या, तसा का ठेवलाय ते? हा ट्रेंड म्हणजे समजलो नाही मी,
म्हणजे
मतलब मराठी येते ना मराठी.
हा, मराठी.
ते जे पुतळा ठेवला आहे छत्रपती शिवाजी महाराजांचा स्मारक एवढा मोठा, तो तसा धुळखात तसा का ठेवलाय कोणी? ते कोणी ठेवलाय तो?
ठेवला नाही तसा. आम्ही आम्ही बनवतो.
तुम्ही बनवता पण ते ठेवू नका ना, रस्त्यावर ठेवा, पण तो धुळखात पडलेला आहे. म्हणजे या राजानं आपल्यासाठी रक्त सांडलंय ना, त्या राजाला जर आपण रस्त्यावर सोडलं तर वाईट वाटतं मला खूप जास्त.
माझे मालक माझे मालक बसले.
आ कुठं आहेत का मालक?
मग आहे.
त्यांना सांगता एक सायकलवाला आलाय म्हणा महाराष्ट्रातला, त्यांना सांगून द्या एकदा. हां थांब. नमस्कार मालक. ते काय झालं, मी आता निघालो होतो त्र्यंबकेश्वरला निघालो होतो, पण ते महाराजांची प्रतिमा मला अशी धुळखात पडलेली दिसली मला ना, मग ते जरा थोडं वाईट वाटलं, त्यामुळं म्हणलं त्या संदर्भात थोडं तुम्हाला बोलावं की ते प्रतिमा आहे ना, ते जरा थोडी इकडे आणून ठेवली तर बारीक म्हणजे बरं काम होईल ना.
चालेल चालेल, करून घेतो उद्या.
ठीक आहे, तिला घेऊन या. तिकडे पण लय मोठी मागं पडली. काय होतं ना, या महाराजांना आपल्यासाठी हां हां
नाही नाही, तो जो विषय आहे ना, ती खूप मोठी मूर्ती आहे. आज जमिनीला झाकून ठेवली, लक्षात घ्या.
हां हां
तुम्ही दर्शन करू शकता का तिचं?
हां नाही नाही पण ते अशी पडली ना ती.
दर्शन करू शकता का? ऐका ना दोन मिनटं.
हां
आणि छोटी गोष्ट नाही ना ती, का तिला आपण डायरेक्ट रोज धुणारे.
हां हां.
आता रोडावर असल्या कारणाने तुम्ही रोज रोडाने वाटचाल करताय, तुम्ही जर हातपाय नाही धुतले रोज तर तुम्ही खराब होणार का नाही?
हां. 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 हां.
जर तुम्ही जर तीस चाळीस फुटाचे राहिले असते म्हणजे स्टॅच्यू तुम्ही कितपत समोरच्याने केला असता तरी तुम्ही तिला नंतर हप्ता धुत जातो, पण ती रोज एवढी खराब होते.
हां. हां. मग तिला ना तिला माझ्या झाकून तर ठेवलं पाहिजे तिला.
नाही झाकला का मग विषय काय होईल, तुम्हाला कळायला असतं का एवढी मोठी मूर्ती? आज जर कोल्हापूरला मूर्ती लागतीये आणि मी ना मी स्वतः तुमच्या जास्त शिवसमर्थक आहे, आलं का लक्षात?
हां. हां. हां.
मी ना ही मूर्ती फुकट बनवली, माझ्याकडे ऑर्डर फिटर काही नाही, आणि मी शिवजयंतीला फुकट लावली नाशिकला.
हां. नाही ती चांगली गोष्ट आहे, लय भारी वाटलं मला खरंच.
लक्षात घ्या, लक्षात घ्या. याच्याने काय होतंय, शिवसमर्थक जास्त वाढायला पाहिजे.
हो.
जर आपण फक्त शिवाजी महाराजांना फक्त धूळ खात ठेवून देऊ, तुम्ही जर तुम्ही बोलते ना धूळ खात आहे किंवा काय, पण ही बरोबर आहे, आम्ही तिला दर हप्त्याला धुत असतो, पण रोज धुणं पॉसिबल आहे का वाटतं का तुम्हाला?
हां. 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 नाही बरोबर, ते कलर उडणार ते निघून जाणार ते मला समजलं मला ते.
आणि
बरं ते जाऊन द्या, हे तरी हे हे तेवढं फक्त करा.
हा ती करतो मी, तिचा काही विषय नो प्रॉब्लेम.
आणि धन्यवाद, मला मला भारी वाटलं.
कुठून आले तुम्ही?
मी सोलापूरचा आहे. मी आता त्या भाऊला मी बोललो जाऊन, मामा म्हणलं ते चुकीचं आहे बरं का भाऊ, मला ते बरोबर वाटत नाही म्हणलं, कारण की आपल्या महाराजांचा प्रतिमा जर असं जर धुळखात पडलाय ना तर ते मला वाईट वाटतंय म्हणलं.
क्या बात.
त्यांना मला सांगितलं, पूर्ण उदाहरण सांगितलं, पण त्यांना म्हणलं तुमचा धंदा ठीक आहे म्हणलं, पण तेवढं फक्त करा, माझ्या मनाला लागतंय म्हणली ही गोष्ट, की तुम्ही तेवढा फक्त झाकून ठेवा म्हणलं. ठीक आहे म्हणले, तुम्ही अर्ध्या तासामध्ये या, तुम्हाला अर्ध्या तासामध्ये पूर्ण स्वच्छ दिसेल म्हणलं ते. तर ह्या गोष्टीनं कळतंय की आपण आपल्या राजाचा इतिहास जपला पाहिजे. आता दोन दिवसानंतर ना माघारी येणार आहे, त्यानंतर तुम्ही फक्त एकदा बघा आता कसं होतंय ते, एकदम चकाट एकदम क्लीन, आणि ते झाकून ठेवणार म्हणलात. धन्यवाद धन्यवाद. काय चाललंय?
काय नाही आलो त्र्यंबकेश्वरला.
होय, अरे वा.
कुठून आल्या?
आ आता मुंबईवरून आलो या. हो,
त्र्यंबकला तर आता यायला होते ना तुम्ही.
गाडी घ्या की साईडला जरा थोडी, म्हणजे कसं गाडी आहेत त्या, रस्ता बी खराब आहे जरा थोडा.
त्र्यंबकेश्वरला तर आता यायला होते ना तुम्ही.
आहो नाही गाडी साईडला म्हणजे कसं, म्हणजे येणारी गाडी हे कुंड तिकुंड आल्यावर धडक बिडक झाली म्हणजे राडा होईल नंतर.
ए, या इकडे फोटो काढून.
घेऊ की फोटो. रस्ता जाम व्हायला लागला काय राव माझ्यामुळं.
फोटो काढतो.
पाठीमागे गाडी थांबली या, हे पुढल्या साईडला गाडी थांबली या, आणि जे लोकांचं प्रेम भेटतंय का नाही ते लय भारी. आपण कुठला आहे भाऊ?
निमगाव.
निमगाव टेंभुर्णी.
व्हिडिओ कॉल
अरे भावांनो राव, अरे राव रस्ता पॅक व्हाय, अरे रस्त्याला पूर्ण जाम जाम झाला रस्ता मागाशी पूर्णपणे, इतकी माणसं भेटायला. <laughs> भावांनो इतकी माणसं भेटते ते, इतकं जास्त भारी वाटतंय का नाही, जी फिलिंग आहे ते ना ढगात, डायरेक्ट ढगात, इतकं भारी वाटतंय यार. आपल्याला कोण ओळखत नव्हतं दोन वर्षापूर्वी, आज अरे राव जिओ काय वय लय भारी. इथं सायकल उभा केली, जेवाय निघालो हॉटेलमध्ये. मामा म्हणलं चला जेवायला, अचानकच आलं कुठनं तरी, सायकल लावली इथं आणि निघालो जरा थोडं. भाऊ बंधू लोक समजे आले ते भेटायला आपल्याला मस्त मध्ये, बघल तिथं जिवाळा भेटतो, या भारी वाटतंय लय.
जेवण करून सगळं लाग निघालो दर्शन करायला. माझं डोळं येतं ना असं दुखतंय ते डोळं, माहीत नाही काय झालं ते. चला हां, गर्दी लय कमी, मला वाटतं लाईन नसेल आज लय मोठी, कारण की गर्दीच नाही. बघा बघा. हां हां हो बापरे.
तेवढं खाली. हो.
भावानं दर्शन झालेलं आहे माझं. आणि ही एक अमृतकुंड आहे का ना, ही मी आधी नव्हतं बघितलेलं, हे मी आता बघितलं, ते पण आपल्याला आपल्या भावानं सांगितल्यामुळं मला समजलं ही अमृतकुंड आहे. आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये तन्न बांधलेलं आहे असं म्हणते ती. आणि समोरल्या साईडला बघता हे ब्रह्मगिरी पर्वत आहे. ह्या ब्रह्मगिरी पर्वताचा जी इतिहास आहे ना, मी तुम्हाला पुढल्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. ह्याचा इतिहास काढतो मी, मला थोडीफार मला माहिती, पण मी परफेक्ट समजी माहिती काढणार आहे. तुमचा जे गणूभाव आहे ना आपल्या महिनापाशी आला या. आता आपल्याला ना एक अशी मस्त अशी जागा टेंट लावण्यासाठी हुडकायची या. थकून गेलो भाऊ मी, लय थकून गेलो. काल रात्री पण झोप झाली नाही माझी बरोबर, अडीच तास झोपलो रात्री. आता मला जायचं या हरिहर किल्ल्याकडल्या साईडला. जाताना दोन तीन वस्त्या लागते त्यामध्ये चांगल्या चांगल्या, म्हणजे गावं लागते छोटी छोटी गावं. बघू आपण त्यातून राहायला भेटतंय आपलं. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. काय रोड आहे, काय शांती आहे रे, काय म्हणजे काय किती भारी वाटतं तुम्हाला माहिती आहे का? म्हणजे किती शांती आहे. थोडा सुद्धा का आवाज येत नाही, थोडा सुद्धा इकडून तिकडून मला आवाज येत नाही, इतकं जास्त भारी वाटतं या. हे जी सरळ रस्ता आहे का ना मेन रोड, हे ही जातोय जव्हारकडं आणि ही जातोय हरिहर किल्ल्याकडे. आणि पुढली कुठली कुठली गावं आहेत ते ना, ही एक्झॅक्टली मला पण माहीत नाही. हरिहरेश्वर असे वाडी म्हणून असं काहीतरी गावाचं नाव आहे. असं जिंदगीत पहिल्यांदा आलतो ना हरिहर किल्ल्याकडे साईडला, तेव्हा ह्या हॉटेलवर जेवण केलं होतं. आणि लय भयंकर परिस्थिती झाली आमची. मी आणि माझा मित्र तन्मय आलतो, लय भयंकर परिस्थिती. चला, अक्षय कुमार आहे काय? अल्ला, अक्षय कुमार म्हणून दिसतंय गेला का ती?
आर आर चालले का?
हा
आर आर चालले का? आर आर चालले का?
हरिहरला
एक नंबर आहे.
मी गेलतो ना मध्ये, मी गेलो एकटं एकटं नुसतं एकटं मुंबईमधल्या कालव्यातनं लांब, एकदम लांब.
हा का?
वा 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 वा. आणि समोरचं जे दृश्य दिसतंय का नाही मला, समोरचं दृश्य, हे दृश्य कुठल्या जन्नतपेक्षा कमी नाही माझ्यासाठी. आणि साईडला अशी लोकांची घरं एक छोटी छोटी, आणि भाता शेती केलेली आहे, एकदम भारी नंबर वन लोकेशन आहे. हे रस्ता सरळ हरिहरकडे जातो आणि हे कसं मी कातुर्ली गावामध्ये या. आणि सध्याला अंधार पडलाय पूर्णपणे. टाईम काय झालाय टाईम? तर मुंबईमध्ये इतके लवकर अंधार पडत नाही, इकडं पाका अंधार पडला साडेसहाला. आता मी तर थांबायला जागा बघतोय. गुरं आली बघा पुढनं. बाबा हो, होय बाबा मारतोय काय की म्हणलं, आता घेतोय शिंगावर म्हणलं, वाचलो थोडक्यात मी. ओय, ओय, ओय. काय भानगडे हे तर माझं काय वाकडं या का? अरे यार.
टाईम झाला आहे रात्रीचे सात वाजले ते आणि रात्रीच्या सात वाजता मी बरोबर इथं टेंट लावला आहे. ग्रामपंचायत काचुर्ली हरिहरच्या पाठीमागं लगभग सात ते आठ किलोमीटर इथं मस्त टेंट लावला आहे. समजा सामान आतमध्ये टाकलं या. आणि मुंबईच्या म्हणजे दहा पटीनं जास्त इकडल्या साईडला गारठा. हे गारठा आहे का नाही बाबांनो? आहे ना गारठा? एक समजून एकामेकाला बोलत बसते या आणि समजी एकामेकाच्या गप्पा ऐकतात. ही गोष्ट बरं वाटते. सिटीमध्ये गेल्यावर मला एक गोष्ट बघायला मिळते कुठं पण की ह्यानं एका हाता एक तिकडल्या कोपऱ्यात आहे घरात, एक इकडल्या कोपऱ्यात, तर एक इकडल्या कोपऱ्यात, एक इकडल्या कोपऱ्यात. ती गो ती गोष्ट मला बरोबर वाटत नाही. आता ही गावाकडली बघितलं कसं आहे, समधी अशी एक असं मिळून बसते ती, मग ती असं वाटतं की जुन्या जमान्यामध्ये आलो या. तर ही एक गोष्ट लय बरं वाटते. जास्त बघते त्या किती बघते तेव्हा हे बघ स्टोरी एक लाख बत्तीस हजार जण फक्त इन्स्टाची स्टोरी बघते ती.
मग बत्तीस हजार.
लय जण नाही ती बघत, कमीच आहे ती.
जास्त जण झाले ते.
<laughs> हे पोरगा बोंबलायला लागला डायरेक्ट मोठ्या मोठ्या माझ्या स्टोरी बी बघून आयो म्हणायला लागला, कसली स्टोरी बघते ती. सध्या जेवण चालू या, घरगुती जेवण, भेंडी उसळ डाळ भात असं असतं. ही गरीबाच्या घरचं असतं, सांगतो मला गरीबाच्या घरी दणकून जेवायला.
मग काय.
वा मामा बघते ते माझा व्हिडिओ. बर्फ कसा या
लय लय.
ए बारक्या बजा घे, बजा खा, भजी इथं गरम गरम खा के, अरे खा के थोडं खा के, चांगलं असतंय.
नाही, रोजच खातो आम्ही.
होय, अरे वा. टेंट लावून जेवण करून आलोय मस्त मध्ये बाळूभाऊच्या घरी जेवण केलं, जेवण करून आता आलोय.